नमस्कार. मराठी आणि हिंदी ह्या दोन्ही बहिणींच्या भांडणे सुरू झाल्या आहेत. कशावरून तर तू वर्चस्व का मी वर्चस्व. पण हा भाषांचा वाद आपण म्हणजे आपल्या आपल्या व्यक्तींच्या वादापर्यंत घेऊन येतो आहे. जर खरं बघायचं ना, मराठी आणि हिंदी हा वाद मुळात यायलाच नको. हा वाद लोकांमधला असू शकतो आणि किंवा बाबा हिंदी भाषिक लोक आणि मराठी भाषिक लोक यांच्यात तो वाद असू शकतो. भाषांचे कधीच वाद नाही आहे. म्हणजे मूळ भाषा जोडाक्षर जरी बघितली, हिंदी आणि मराठीमध्ये फक्त ळ या शब्दाचाच फरक आहे, बाकी सेम टू सेम जोडाक्षर आहे. म्हणजे जवळपास सेमच आहे सगळे भाषा. बोलताना फक्त आपल्याला एवढी कळेल, म्हणजे हिंदी भाषेला मराठी कळू शकते, मराठी भाषेला हिंदी कळू शकते, एवढ्या सेम टू सेम भाषा आहे. आता हा हिंदी भाषेची म्हणजे द्वितीय स्थान शाळेत द्यावं याच्याबद्दल विरोध होता. सरकारने ते त्याचा GR मागं घेतला आहे. तर सध्या म्हणजे माघार घेतली. मग त्याच्यात विजयी आपण मराठी पक्ष आपण मानतोय की विजय मानतोय. पण मराठी माणसाला शिकवावंच नाही लागत की बाबा तुला हिंदी बोलताना तो म्हणजे माझ्या मुलाला मी हिंदी कुठंच शिकवली नाही, पण तो टीव्हीवरचं कार्टून बघून हिंदी शिकला आहे. म्हणजे टीव्हीवर आपण प्रोग्राम बघतो ना, हिंदी प्रोग्राम येतात. आपण पिक्चर जरी बघायला जातो तर मराठी पिक्चरला जात नाही, हिंदी पिक्चरला जातो. म्हणजे आत्ताच छत्रपती संभाजी महाराज पिक्चर आला होता. मराठी पिक्चर ऑलरेडी 10 करोड खर्च करून बनवला आणि त्यांना फक्त 5 करोड बिझनेस झाला. आणि हिंदी पिक्चर जो संभाजी महाराजांवर आला होता तो पिक्चरने खूप कमाई केली. म्हणजे हिंदीला बघा ना, महाराष्ट्रातून इतका पैसा भेटला त्या पिक्चरला. त्या पिक्चर मराठी भाषेत पण रिलीज केलं होता, पण मराठीला म्हणजे थिएटर खाली होते, पण हिंदी भाषेला भरभरून प्रतिसाद होता. पण आपण पिक्चर बघताना पण आपण बघतो की बाबा हिंदीमध्येच पिक्चर प्रेफर करतो, कारण त्याला आणि ती हिंदी सिनेसृष्टी चालू करणारे दादासाहेब फाळके जे मराठी होते, जे महाराष्ट्रात आपण आली आहे, आता त्याचं बॉलिवूड झालं आहे, त्यात सगळे हिंदी भाषिक जास्त आहे, पण टेक्निकल पर्सन सगळे मराठी आहे. म्हणजे एडिटरपासून डायरेक्टरपासून हे टेक्निकल ॲक्टर जरी हिंदी असतील पण टेक्निकल पर्सन, कारण बेस मराठ्याचाच लागतो. छान छान डायरेक्टर पण मराठीत आहे. तर आता आपण आपल्या मुलांचं भविष्य बघू शकतो आपण बाबा की बाबा माझ्या मुलाने CBSE बोर्डला शिकू नये, किंवा आपण सांगतो, हे नेते लोक सांगतात, पण त्यांच्या स्वतःच्या मुलांना ते इंग्लिश मीडियममध्ये टाकतात.
तर मराठी माणसाने पहिले विचार केला पाहिजे की आपल्या पोराला कसली गरज आहे, म्हणजे बेसिकची गरज आहे का कसली गरज आहे, ते स्वतः आपण डिसिजन घेऊ शकतो. हे नेते लोक आपली मुलांचे डिसिजन ते घेत नाही. पण राहिलं या सरकारचं डिसिजन, म्हणजे जसं BJP शिक्षण धोरणात चेंजेस करते, शिक्षण बाबतीत बारीक बारीक विचार करते, तर त्याच्याबद्दल आपण टेक्निकली जर पर्सन बघितलं, टेक्निकली विचार करून बघितलं की बाबा हे एवढं विचार का करतात. म्हणजे आता माझ्यावरून मी उदाहरण घेतो. मी माझ्या मुलाला इंग्लिश शाळेमधून काढून मराठी शाळेत टाकलं, म्हणजे ZPची मराठी शाळा आहे, त्याच्यात मी टाकून ठेवलं आहे. आणि माझे बरेचसे मित्र आहेत, ते सरकारी शाळा वाचल्या पाहिजे याच्याबद्दल बोलतात, पण त्यांच्या मुलांना इंग्लिश मिडियममध्ये टाकतात. बोलण्यासाठी वेगळं, पण स्वतःच्या घरात करायचं म्हटल्यावर तर ते आपण करत नाही. तर मी माझ्या मुलाला मराठी शाळेत टाकलं आहे. तो मराठी शिकावं नाही, मराठी भाषेत त्याने शिकावं, त्याला लवकर कळेल या हिशोबाने मला टाकायचं होतं म्हणून मी टाकलं. तो माझा पूर्णपणे डिसिजन होता, माझ्या घरच्यांचा पण डिसिजन होता. त्याच्यामागे कारण मला असं नाही आहे की हे नाही जाणवलं, पण मला एक ठिकाणी क्लिक झालं होतं. माझी वाईफ ज्यावेळेस मी ॲडमिशनला तिला पाठवलं, तिला तिथला तो इंग्लिशचा फॉर्म भरता नाही आला आणि ती घरी येऊन रडायला लागली की बाबा मला खूप म्हणजे वाईट वाटतं आहे की मी मुलाच्या शाळेतला फॉर्मसुद्धा भरू शकलो नाही, आणि तिला रडू कोसळलं. मग त्यावेळेस मी डिसिजन घेतला की हिला इंग्लिश शिकवायची नाही, पण हिला येत नाही याचं म्हणजे याचा कमीपणा, कमतरता माझ्या मुलाला असं नको व्हायला किंवा माझ्या पुढच्या पिढीला असं वाटायला नको. पण मग मी इंग्रजी ही भाषा म्हणूनच बघतो, हिंदी ही भाषा म्हणूनच बघतो, मराठी ही भाषा म्हणून बघतो. आणि शिक्षण हे कुठल्याही भाषेत घ्या, हे शिक्षणच असतं. म्हणून मी त्या भाषेला असं खूप सारं महत्त्व दिलं असं काही नाही पहिल्यापासून. पण त्या भाषेबद्दल आणि शिक्षणाबद्दल आपल्या पॉलिटिक्स लोकांचे डिसिजन याच्याबद्दल खूप विचार करतो. आता ज्यावेळेस माझं इंजिनिअरिंगला माझा नंबर लागला होता आणि मला कॉलेजला व्हॅलिडिटी सर्टिफिकेट सांगितलं होतं, म्हणजे जात पडताळणीचं प्रमाणपत्र तुम्ही घेऊन या, तर कुणबी आहात म्हणून तुम्ही घेऊ लागेल तुम्हाला, तरच तुम्हाला फी माफ होईल. तर मी नाशिकला जात पडताळणी ऑफिसरकडे गेलो, तिथं माझं जात पडताळणी तुम्हाला अर्जंट बेसिसवर शिक्षणासाठी लागणार आहे असं सांगितलं, पण त्यांनी मला दिलं नाही. त्यांनी माझ्याकडनं 5,000ची रिश्वत म्हणजे लाच मागणी केली होती आणि त्यावेळेस खरंच पैसे नव्हते भरण्यासारखे, पण एक अरेंज केले असते तर झाले पण असते, पण एक थोडासा स्वाभिमान होता की बाबा नको, कशाला लाच द्यायची, नाही देणार मी, भले इंजिनिअरिंग राहू देईल. तर तरुण वय होतं, जोश होता, त्याच्यामुळे मी ते त्यावेळेस मला ते बरोबर वाटलं आणि केलं मी, बरोबरच केलं. कारण की आज मी त्या लाचने इंजिनिअरिंग झालो असतो तर मला तेवढंसं म्हणजे समाधान खरंच नसतं वाटलं. तर त्यावेळेसचा मला राग होता त्या गव्हर्नमेंटबद्दल, की बाबा असे काय लोकं भरून ठेवलेत की 5,000साठी मला सर्टिफिकेट, म्हणजे एवढे पगार आहे त्यांना तरी 5,000साठी ते माझ्याकडनं लाच मागताय आणि एखाद्या विद्यार्थ्याला, माझ्यासारख्या कितीक विद्यार्थ्यांना असा त्रास देत असतील. परत मी शाळेत गेलो, त्यांनी सांगितलं नाही नाही, जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तरच गव्हर्नमेंट तुम्हाला फी माफ करेल किंवा तुमची फी परत भेटेल. मग काय करावं लागेल? नाही म्हणे, मग तुम्ही प्रायव्हेटला ॲडमिशन घ्या, इथं आता तुमचा राऊंडमध्ये नंबर लागला आहे तर तुम्हाला त्या राऊंडसाठी तुम्हाला ते कागदपत्रे तर करावेच लागेल. मग मी घरी गेलो, पप्पांना सांगितलं की बाबा असं असं आहे की तुम्ही फी भरावी लागेल पूर्ण. पप्पा सांगायचे तर ग्रॅज्युएशन करून पण लोकं पुढं जातात, इंजिनिअरिंग कशाला करायला पाहिजे. त्यावेळेस त्यांच्याकडे पैसे नव्हते हे लपवणं म्हणजे त्यांनी याच्यावर तोडगा काढला की लोकं ग्रॅज्युएशन करून पण पुढं जातात, इंजिनिअरिंग करून कोण काही काही लोकं नाही जात म्हणे. ठीक आहे, पैसे नव्हते त्याच्यामुळे मी काही हट्ट करून मला करायचं जे असं काही हे नव्हतं, बरोबर. त्याच्यामुळे मी पण जास्त विचार नाही केला. मग त्यावेळेस मला असं झालं की बाबा आता काय कमवायचं का शिक्षणच करायचं. मग मी परत ग्रॅज्युएशन करायला पुण्यात आलो. आणि त्याच्यावर पार्ट टाईम जॉब करू वगैरे असा विचार केला. पण त्यावेळेस जॉब करताना पण पार्ट टाईम जॉब मला कोणाकडेच नाही भेटत. मग तिथं आत्ता पुण्यात तरी व्यापारी संघटना बघितल्या, व्यापारी लोकं बघितले, त्यांच्या दुकाने बघितल्या, मोठमोठे शोरूम बघितले, तरी सगळे गुजराती मारवाड्यांचे आहेत पुण्यात. म्हणजे मराठी भाषिक लोकांच्या मॅक्सिमम मोठमोठ्या बिझनेसेस, मोठमोठ्या फ्रँचायसी या गुजराती मारवाड्यांच्या आहेत. आता बऱ्याचशा मराठी लोकांच्या झाल्या आहेत, पण त्यावेळेस होत्या. आणि मला माझ्या खानदेशातून गुजरात जॉबला सोयीस्कर होतं, पण मी गुजरात नाही निवडलं, पुणे निवडलं. तर का बाबा पुण्यात जाऊ आणि त्या कशाला गुजरातला जायचं तिकडं काम करायला दुसऱ्या राज्यात, आपल्या राज्यात करू. पण आपल्या राज्यात पण मला ज्याच्याकडे कामाला आहे ते गुजरातीच आहेत, म्हणजे गुजरात्याकडे काम करायचं आहे मला. मला त्याचा काही हे नाही आहे, पण त्यांनी मला जॉब दिला, त्यांनी माझी स्किल ओळखली आणि मी आज त्यांच्याकडे जॉबला आहे. आणि ज्यावेळेस BJP सत्तेत आली, तिचा पहिला डिसिजन होता की बाबा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कुठल्याही बाबतीत सक्तीचं नाही आहे, म्हणजे तुमच्या शिक्षणासाठी तुम्हाला सक्तीचं नाही आहे, म्हणजे तुम्ही नंतर ग्रेस पिरियड घेऊन नंतर जमा करू शकतात, किंवा असं सक्तीचे की व्हॅलिडिटी जावी, नुसतं जातीचं सर्टिफिकेट दिलं तरी चालेल. तर तो डिसिजन ज्यावेळेस मी ऐकला, एकदम क्षुल्लक होता माझ्यासारख्या स्टुडंटला, ज्यांनी सोडलं असेल त्यावेळेस त्या व्हॅलिडिटीमुळे इंजिनिअरिंग वगैरे, म्हणजे फी माफी झाली नसेल, त्यांच्यासाठी हा डिसिजन खूप मोठा होता. म्हणून त्यावेळेस मला BJP माझ्या डोक्यात असं म्हणजे हे क्लिक झालं की चला हे बारीक बारीक लक्ष देतात अशा गोष्टींसाठी.
की काहीतरी पोरांसाठी. मग आत्ताच 15 दिवसापूर्वी मी ऐकलं की बाबा त्यांना स्टॅम्प शुल्क, म्हणजे तुम्हाला जे द्यावा लागतो कागदपत्रांसाठी, तो तुम्हाला महाराष्ट्राच्या सरकारने माफ केला. म्हणजे स्टुडंटला लागणारा तो शुल्क असतो तो माफ करून टाकला डॉक्युमेंटेशनसाठी. म्हणजे विद्यार्थ्याचं इतकं बारीक विचार करतायत ते. आणि आता जे शिक्षण धोरणसाठी लँग्वेजबद्दल असेल तर त्याच्याबद्दल पण मला वाटत नाही की यांचं असं खूप मोठा स्टुडंटचं नुकसान व्हावं आणि या पोरांचं भविष्य नुकसान व्हावं त्याच्यामुळे डिसिजन घेतला असेल. म्हणून थोडंसं मराठी लोकांनी ते समजावं की या सरकार कुठली डिसिजन कुठल्या बाबतीत घेते. मराठीचा अभिमानच असायला हवा, एवढा असायला हवा की आपल्याला कॉल जर येत आहेत कोणाचे, कॉल सेंटरचे आता भरपूर कॉल येतात आपल्याला लोन घ्या म्हणून, तर त्यांच्याशी पण मी बोलताना मराठीतच बोलतो, जेणेकरून जर हिंदी भाषिक असेल त्यांचे ऐकत असतील तर ते एखाद्या मराठी एम्प्लॉईला, मराठी कामगाराला जॉबसाठी ठेवतील. म्हणून मी त्यांच्याशी मराठीच बोलतो कुठल्याही बाबतीत. मी रेल्वे स्टेशनवर असो, कुठलीही सर्व्हिस सेक्टरमधून मला कॉल आला ना तर मी त्यांना सक्ती करतो की तुम्ही मराठीतच बोला. हे मी करू शकतो. जसं मी मुलाला मराठी शाळेत टाकलं आहे तसं तुम्ही करू शकता. तर मराठीबद्दल अभिमान तुमच्या वागण्यात दिसला पाहिजे, बरोबर आहे. आणि पुढं मला नाही वाटत की मराठी लोक हिंदी असेल, गुजराती असेल, जिथं जातं ना तिथं त्यांची भाषा तिथले अवगत करून स्वतः स्किल्ड होऊन जातात. आता पण बाहेरच्या दुसऱ्या राज्यातल्या लोकांना खूप म्हणजे आपलं माइंडच तसं बनलं आहे महाराष्ट्राचं की आपण जिथं जातो ना तिथं आपली भाषा, आपण तिथली भाषा अवगत करून घेतो. म्हणजे इंग्रजी आपल्याला इझी येऊन जाते, बरोबर आहे. आपली कुठलीही भाषेत जावं आपण तिथं मोल्ड होऊन जातो आणि तिथली भाषा शिकतो. पण गुजराती, मारवाडी या लोकांना आहे ना म्हणजे अवघड जातं, खूप अवघड जातं. जसं काय गुजराती लोकं पण, मी गुजरातचे आपले प्राईम मिनिस्टर जपानला गेले तर त्यांचं पण भाषण ऐकलं होतं, त्यांना इंग्लिश पण त्या गुजराती टोनिंगमध्ये बोलता येते, मग त्यांना ते मोल्ड होता येत नाही. त्यांनी पण ते केलं पाहिजे, तोडकी मोडकी असे ना मराठी शिकली पाहिजे. याच्याबद्दल मला दुमत नाही, कारण ज्या राज्यात आपण राहतो तिथली भाषा आपण शिकली पाहिजे. पण राहिलं सरकारची डिसिजन, आता काय होतं आहे, मराठी पक्ष आपले ठाकरे साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा हा पक्ष एकत्र येतो आणि आपण विरोध बघतोय आणि भाषेचा विरोध करता करता आपण पाक्षिक विरोध करतोय, म्हणजे त्या पक्षाचा, सत्ताधाऱ्यांचा आणि विरोधकांचा किंवा त्यांचा पक्ष मिळून की बाबा तुम्ही मराठीबद्दल असं डिसिजन घेतलं आहे तर ते आम्ही खपून घेणार नाही, हिंदीबद्दल असं डिसिजन घेतलं आहे ते खपून घेणार नाही. हे मला थोडंसं चुकीचं वाटतं, कारण की BJP विचार करते ना ती खूप म्हणजे टॅलेंट मागं, म्हणजे त्यांचा विचार असा रिसर्चनेच होतो. जसं काय मग तर खूप दूर नाही, आपण गुजरातबद्दल आपण काही काही बोलतो की गुजरातमुळे आपल्याला राज्य तिकडे गेलं, गुजरातला असं केलं आहे. तर तुम्हाला माहिती का, ज्या पक्षाचा म्हणजे BJPचा आपण विरोध करतो त्या पक्षाचा गुजरातचा पक्षप्रमुख कोण आहे माहिती? आत्ता सध्याचा CR Patil, एक मराठी माणूस गुजरातचा BJPचा अध्यक्ष आहे, मराठी माणूस. जर त्यांना मराठीची जर एवढी चीड असली असती तर एका मराठी माणसाला गुजरातचा BJPचा अध्यक्ष कशाला बनवतील? हे एवढं सोपं नाही आहे. म्हणून मराठी माणसाने विचार केला पाहिजे की आपण कुठल्या गोष्टीचा विरोध करतोय. आणि आणखी एक, रेल्वे इंजिनला मराठीत काय बोलतात? म्हणजे मला थोडंसं, मला मराठीतच आहे पण मला मराठीत त्याचा शब्द सुचत नाही आहे. Railway engine, railway engine, railway engine, त्याला मराठीत काय म्हणतात? आगगाडीचे इंजिनला काय म्हणतात? <laughs> धन्यवाद, तुम्हाला समजलं असेल. म्हणून पक्ष पक्ष विरोध करा, जे करायचं ते करा, पण आमच्या मुलांचं डिसिजन आम्ही आईवडील चांगलं बघू शकतो. तुम्ही पक्षाचे जे हेड आहात, तुम्ही तुमच्या मुलांना इंग्रजी मीडियममध्ये शिकवा आणि आमच्या मुलांना मराठीची सक्ती करा. ह्याच्याबद्दल तुमची सक्ती तुमच्याकडेच असो. मी माझ्या मुलाला ZP शाळेत, मराठी शाळेत टाकलं आहे, पण आईवडिलांना जर इंग्लिश मीडियममध्ये शिकवायचं असेल तर त्यांचा डिसिजन आहे, बरोबर आहे. मराठी शाळा मराठी शाळा टिकवायचं सांगतात आणि तुम्ही तुमचे मुलं इंग्रजी मीडियममध्ये टाकतात, हे कसं काय होईल? मराठी त्याच्याने टिकत नाही. तुम्ही कुत्रासुद्धा इंग्रजी पाळतायत आणि मराठी टिकवायची गोष्ट करतायत. तुमच्या त्या मराठी प्रेमला मराठमोळ शुभेच्छा. धन्यवाद.